श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि या मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं नियम काय आहे, मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास, त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारची पूजाविधी कशी करावी याच्याच विषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. तर आता काही दिवसांपूर्वी मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. तर या व्हिडिओत मार्गशीर्ष महिना कधीपासून व शेवट कधी आहे, त्याचबरोबर एकूण किती गुरुवार येणार आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, त्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत कसं करावं, त्या व्रताचं उद्यापन कधी करावं, त्याचे व्रताचे नियम काय आहे, अगदी संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी झाली आहे आणि या महिन्याची सांगता 20 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा 4 गुरुवार आलेले आहे, म्हणजेच यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आहे. आणि तर या महिन्यातील पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार म्हणजे शेवटचा गुरुवार हा 18 डिसेंबरला असणार आहे. यावर्षी शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापनसुद्धा करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचं पालन करणं जमलं नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करावी. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न, ही पूजा नेमकी कधी मांडावी? तर बघा, पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा करणं जमत नसेल तर कमीत कमी सकाळी 12 वाजण्याच्या आत पूजा मांडणी करू शकता. पण त्याही वेळेत जर तुम्हाला जमत नसेल तर सायंकाळी 5 ते 7 या वेळी देखील तुम्ही पूजा मांडणी करू शकता.
ही देखील अत्यंत शुभ वेळ समजली जाते. माता लक्ष्मी येण्याची वेळ जी आहे तिच्या आगमनाची वेळ मानली जाते, कारण या वेळेत माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदीच दुपारी म्हणजे 12 ते 4 या वेळेत तुम्ही पूजा मांडणी करू नका, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीने सुद्धा अगदी सुखसमाधानाने प्रसन्न वेळेत आपल्या घरात आगमन केलं तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नेहमी प्रसन्न होत असते. त्याचबरोबर बघा काय करायचं आहे, सर्वप्रथम पूजेचे मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य जल द्यावं. हातामध्ये बघा आणि हातामध्ये जल, फूल, अक्षता घेऊन व्रताचा संकल्प करायचा आणि तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती इच्छा प्रकट करायची. अशा प्रकारे पूजेचा संकल्प करायचा आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही देवपूजा करता तिथे तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवायचा आहे. पाट नसेल तर चौरंग ठेवा. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्या. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेली बघा कमळ तांदळानं काढून घ्यायचं आहे आणि त्यावर चांदीचा किंवा <coughs> तांब्या पितळाचा कलश स्थापन करावा. या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून, म्हणजे गंगाजल जर नसेल तर बघा नाही टाकले तरी चालेल, पण असेल तर गंगाजल टाका, पाणी भरून घ्या आणि नंतर त्या कलशावर स्वस्तिक काढा. यात 5 आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं किंवा 5 प्रकारच्या फळांची, फुलांची, झाडांची पानं तुम्ही त्यात ठेवली तरी चालतील. पाने ठेवून झाल्यावर जर घरात बघा घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायची आहे किंवा तुळशीपत्र टाकायचं आहे. त्यानंतर सुपारी किंवा शिक्का आणि एक शिक्का देखील टाकायचा आहे आणि त्यावर आता नारळाची स्थापना करायची आहे. नारळ ठेवत असताना नारळाची शेंडी ही वर असे नारळ कलशावर ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. माता लक्ष्मीचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे आणि त्यावर फोटो ठेवावा. त्यानंतर बघा श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचं पान नसेल तर थोडे तांदूळ टाकून त्यावर ती सुपारी ठेवावी. अशी झाली आपली अगदी साधी सोपी पूजा मांडणी. पाटासमोर छान अशी सुंदर रांगोळी काढावी. बघा त्यानंतर पूजा कशी करावी तर सर्वप्रथम भूमिपूजन करावं. भूमीवर गंध, पुष्प, अक्षता अर्पण करून तिला नमस्कार करावा. अगदी मनोमन श्रद्धेने विश्वासाने हात जोडून प्रार्थना करावी. त्यानंतर दीपपूजन करावं. दिव्याला फूल अक्षता वाहून दीपपूजन करावं. कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर घंटीपूजन करावं. घंटीला फूल अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने व नंतर पंचामृताने स्नान घालून त्या तांदळावर ठेवावं. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून त्या बघा पाणी शिंपडावं. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुले गणपती व माता लक्ष्मीला लाल फूल जरूर अर्पण करावं. नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळ खोबरं ठेवावं. माता लक्ष्मीला 5 फळं ठेवावी. त्यानंतर अगदी मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावं. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमक अष्टक म्हणावं. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला अगदी मनोभावे विनंती करावी आणि मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थ तुम्ही बनवायचा आहे, एखादा गोड पदार्थ नैवेद्य दाखवायचा. गाईला देण्यासाठी एक पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावं. नैवेद्यामध्ये तुम्ही बघा ज्या खीर केली तर अतिशय प्रिय, माता लक्ष्मीला खीर ही अतिशय प्रिय आहे. मग खीर तुम्ही बघा तांदळाची, शेवयांची, रव्याची कसलीही करू शकता. शक्य नसेल रवा केला तरी चालणार आहे. तुम्ही शिऱ्याचा प्रसाद दाखवू शकता. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील डहाळ्या किंवा ती पानं आहे ती वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावी. कलशातील पाणी झाडांना टाकावं. झाडांना टाकायचं आहे. तुळस सोडून तुम्ही इतर झाडांना कुठल्याही टाकू शकता. देवीची स्थापना केलेली जी जागा आहे त्या जागी 3 वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. त्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावं. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरद हस्त राहतो. त्याचबरोबर पहिल्या गुरुवारी जो तुम्ही कलशावर जो नारळ पूजणार आहे तोच तुम्हाला उद्यापनापर्यंत म्हणजे शेवटच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या नारळाला तडा गेला किंवा खराब झाला तर तुम्ही दुसरा तो विसर्जन करावं. मनात काहीही न आणता तो विसर्जन करून तुम्ही दुसरा नारळ ठेवला तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितलं आहे की जो माझे व्रत अगदी नित्यनेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत अगदी मनोभावे करावं. शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करावं. तर उद्यापनाच्या दिवशी बघा काय करायचं आहे. तर उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती, त्यानंतर कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना जमलंच नाही तर बघा एक सुवासिनी श्री महालक्ष्मी मातेचं स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एखादं फळ द्यावं, व्रतकथेची एखादी प्रत द्यावी, भेटवस्तू बघा तुमच्या इच्छेनुसार यथाशक्ती एखादी भेटवस्तू द्यावी, त्यांची ओटी भरावी, त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन दिलं तरी चालतं. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्याचबरोबर स्त्री पुरुष अगदी कोणीही हे व्रत करू शकतं. बघा ह्या व्रताला बंधन नाही. अगदी बघा तुम्ही कोणीही हे व्रत करू शकता. अगदी मुली देखील हे व्रत करू शकतात, मुलं करू शकतात. श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी व्रत नियम काय आहे तर बघा आपण या व्रताचे काही छोटे छोटे नियम देखील जाणून घेऊ. कारण जर आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. आंघोळ न करता पूजा करू नये सर्वात पहिलं, किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्यास्तानंतर मांसाहार करू नये, घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणं जमत नसेल किंवा सुतक असेल, मासिक धर्म आला असेल तर या कारणांमुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल तर घरामधील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून मांडू शकता. तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार करावा, पूजेच्या ठिकाणी हा बघा हात लावू नये. काही ठिकाणी दिवसभर व अगदी काही ठिकाणी वर्षभर या दिवसाचं या व्रताचं पालन केलं जातं. तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचं पालन करू शकणार असाल तर तुम्ही करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत अगदी कोण करू शकतं तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत अगदी कोणीही करू शकतं. कुमारिका मुलींपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचं पालन करू शकतात. त्या हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं. सायंकाळी माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करून हा उपवास सोडला जातो. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसं की साबुदाण्याची खिचडी आहे, भगर, फलाहार, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास धरू शकता. तुमच्या आरोग्याची काळजी घेऊन तुम्हाला उपवास करायचा आहे. फक्त केळी, दूध, फळं खावीत. बघा संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीचे व्रत आवर्जून व्रत कथा आहे ती वाचायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि मगच उपवास जो आहे तो सोडायचा आहे. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावं. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेलं आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात.
तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे व्रत जे आहे ते करायचं आहे. ह्या बघा चारही गुरुवार हे व्रत तुम्हाला करायचं आहे. महिन्यातील बघा महिन्यातील गुरुवारचं व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे पहिल्या गुरुवारी सुरू केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. पण शेवटी काय, तुम्ही तुमच्या गावात शहरात कशा प्रकारे केलं जातं त्या पद्धतीने उद्यापन करावं. पण शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन केलं जातं. आता बघा अनेकांना प्रश्न पडतो, आम्हाला महालक्ष्मीचं व्रत असतं, मग गुरुवारी केस नाही धुतले तर कसं चालेल, फरशी नाही पुसली तर कशी चालेल? तर पूजा मांडणी करायची असते, मग उपवास असतो, केस न धुता उपवास कसा करायचा? तर तुम्ही गुरुवारी जर आपण केस धुतले, गुरुवारी जर आपण फरशी वगैरे पुसली तर असं म्हटलं जातं की दुर्भाग्य दरिद्री आपल्या घरामध्ये येते. आणि आपण हे व्रत कशासाठी करतोय, तर माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, धनधान्याने आपलं घर भरून राहावं आणि एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून हे व्रत करताय आणि फरशी पुसताय, डोक्यावरून स्नान करताय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग तुम्ही काय करू शकता, तर आदल्या दिवशी डोक्यावरून स्नान करून घ्यायचं, बुधवारी डोक्यावरून स्नान करायचं नाही. तर त्याचबरोबर बघा बुधवारी स्नान करायचा, डोक्यावरून फरशी पुसून घ्यायची. सकाळी गुरुवारी काय करायचं, जिथे पूजा मांडणी करायची तिथली फक्त जागा पुसून घ्यायची आणि त्या जागेवर पूजा मांडणी करायची आहे. व्रत पूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावं, मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावं. वाचत असताना कोणाशीही बोलू नये, फोन चालू ठेवू नये. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवारी हे व्रत करावं. शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करावं. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा आणि कुटुंबासोबत भोजन करून हा उपवास सोडावा. अशा पद्धतीने त्याचबरोबर गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, कोणतेही साफसफाईची कामं करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामं करू शकता. ज्या दिवशी पूजा केली आहे त्या दिवशी ती पूजा देखील हटू नये, म्हणजेच ती पूजा उचलू नये. ती दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा तुम्हाला उचलायची आहे. देवीला हळद कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवा. कलशातील पाणी थोडं आधी घरात शिंपडून नंतर झाडांना घाला. तुळशीला ओतू नका, हे मात्र लक्षात घ्या. त्यातील सुपारी, नाणं हे तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरायचं आहे. बघा, उद्यापनानंतर शेवटी तांदूळ जे आहेत ते कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. नाहीतर त्या तांदळाची सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खीर बनवली आणि ती खीर संपूर्ण कुटुंबाने खाल्ली तर माता लक्ष्मीचा प्रसाद म्हणून तुम्ही ती खाऊ शकता.
श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेलं फूल कुठेही टाकू नये, यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुलांचं पाण्यामध्ये निर्माल्य करावं. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणं जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी अशाच पद्धतीने अगदी यथासांग पूजा करावी. व्रत करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करावं. असं अगदी साधं सोपं ह्याचे पूजाविधी आहे. मार्गशीर्ष महिन्याचं व्रत अगदी आवर्जून करा. करत असताना भांडणं करू नका, बोलताना चुकीचे अपशब्द बोलू नका, जेणेकरून समोरच्याचं मन दुखावेल. कोणतंही सोंग घेता येईल, परंतु पैशाचं सोंग घेता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखं वाटतं. हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी व्हावी यासाठी अगदी साधे बघा, हे साधं हे व्रत आहे. रोजच्या पूजेत देवपूजेत शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा. शंख हे माता लक्ष्मीचं आवडतं स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिलेली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा केली तरी देखील धनवृद्धी होते. माता लक्ष्मी ही कमळात विराजमान असते, ते तिचं आवडतं स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढऱ्या गुलाबी कमळ जे आहे ते माता लक्ष्मीला अर्पण करा. महिन्यातून एकदा एखाद्या शुभतिथीच्या निमित्तानं देवीला केशरी रंगाचा भात, साखर भात, पांढऱ्या रंगाचं मिष्टान्न अर्पण करा. खोबरं, साखर, दही असं खडीसाखर घालून ते तुम्ही अर्पण करू शकता.
श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी, करवीर पूर्वासुनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकर जठरी जन्मविला धाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पीयूष रसपाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशी करवदन राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी, जय देवी जय. तारा शक्ती अगम्या शिवभक्तिका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसी व्यापक रूपे स्थूल सुष्मी, जय देव जय. अमृत भरिते सरिते अवधुरते वारी, मारी दुर्घट असुरा बहुदुस्तर वारी, बहुदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत.